निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
तालुक्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे ओटवणे येथील बुराण कुटुंबाच्या घरावर वीज कोसळून लाखो रुपयांची हानी झाली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेत सुनीता सुरेश बुराण यांच्या घरावर वीज कोसळून लाखो रुपयांची हानी झाली. रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडला. प्रसंगावधान राखत घराबाहेर पडल्यानं मोठी हानी टळली. या घटनेत बुराण यांचा वीज मीटर जळून खाक झालाय. तसंच वीज घरावर पडल्यानं छपराचं मोठं नुकसान झालं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.